नमस्कार, आपण पाहत आहात Jan Jagruti Live news. आज आपण उमरखेड तालुक्यातील कोपरा या ठिकाणी आलेलो आहोत आणि कोपरा या ठिकाणी चक्रधर पाटील देवसरकर यांच्या फार्म हाऊसला आपण भेट दिलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या फार्म हाऊसमध्ये पेरू या पिकाची लागवड केलेली आहे. त्यामुळे पेरू या पिकापासून त्यांना मिळणारे उत्पन्न आणि त्यांना मिळणारा नफा हा वजा जाता त्यांना एकंदरीत किती कोणत्या प्रकारे उत कशा प्रकारचे उत्पन्न मिळते हा त्या ह्या जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. जाणून घेऊयात त्यांच्या प्रतिक्रिया. नमस्कार, आपण आज कोपरा या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे कोपऱ्याचे शेतकरी अ, उदय पाटील देवसर चक्रधर पाटील देवसरकर यांच्या आज फार्म हाऊसवर आलेलो आहोत आणि या ठिकाणी त्यांनी त्यांच्या फार्म हाऊसचे जांब विकण्याकरता आणलेले आहेत. आ- पाहूयात त्यांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी चक्रधर पाटील देवसरकर, अ, कोपरा बुद्रुक येथील एक अ, शेतकरी छोटासा, आणि शिवाय मी शेतकऱ्यासाठी काम करणारं राष्ट्रीय किसान मोर्चा नावाचं म, राष्ट्रव्यापी संघटना आहे, त्याचा प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून मी काम पाहत असतो. आज आम्ही इथं नॅशनल हायवेच्या बाजूला माझ्या अडीच एकर शेतामध्ये मी गेल्या तीन वर्षापूर्वी तैवान पिंक नावाचा पेरूची लागवड केली आणि शेतकऱ्यांनी आता सोयाबीन, कपाशी, मूग, उडीद, ऊस या सगळ्या पिकाला थोडीशी साईड देऊन कुठंतरी आपल्या शेतीचं बॅलन्स केलं पाहिजे. कसं आहे आमच्या शेतकरी बांधवाचं की एका शेतकऱ्यानं ऊस लावला तर सगळे ऊसच लावतात, सोयाबीन पेरलं तर सोयाबीनच पेरतात, कापूस लावला तर कापूसच लावतात, हळद पेरली तर हळदच लावतात. परंतु आपण काय केलं पाहिजे की बाजारामध्ये विकते काय हे आपण पिकवलं पाहिजे. आणि दुसरं एक मला आमच्या शेतकरी बांधवांना, तरुण मित्रांना एक संदेश द्यायचा आहे. मला ऐंशी हजार रुपये महिन्याची सरकारी नोकरी होती, ती नोकरी सोडून मी माझा हा शेती व्यवसाय, स्वतःचा धंदा सुरू केला. आणि शेतकरी म्हणतो की बाबा काही उरत नाही त्याच्यात, परंतु आपण जर एखादं टेक्निक वापरून उच्च दर्जाचा माल जर त्या ठिकाणी तयार केला आपण. आता हा जो पेरू आहे, हा पेरू मी पश्चिम महाराष्ट्रातून याचे रोपं आणले, बारामतीवरून मी याची जी काही औषधी आहे ती ऑर्गनाईज औषधी आणत असतो, मी केमिकल वापरत नाही याच्यामध्ये, आणि उच्च दर्जाचा माल मी तयार करतो आणि पिकवतो, तसाच मी स्वतः या ठिकाणी विकतो सुद्धा.
तर या भागामध्ये मी उमरखेड, ढाणकी, हिमायतनगर अशा बऱ्याच ठिकाणी याची मार्केटिंग करत असतो. आज माझा हा पेरू माझ्या बगीच्याच्या जवळून शंभर रुपये किलोनं ग्राहक बांधव अतिशय चांगल्या पद्धतीने घेऊन जातात. चवदार पेरू आहे म्हणून आवर्जून घेऊन जातात. म्हणून आपण सुद्धा शेतकरी बांधवांनी, तरुणांनी आपलं इकडं तिकडं कुठंतरी नर्वस न होता नवीन प्रयोग केले पाहिजे आणि चांगल्या क्वालिटीचा जर माल आपण तयार केला. मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये फिरलो, पवारसाहेबाच्या बारामती असेल, विखे पाटलांची तिकडं नगर जिल्हा असेल, तर त्या भागामध्ये मी फिरून आपल्या भागामध्ये सुद्धा त्या पद्धतीनं पश्चिम महाराष्ट्र झाला पाहिजे. जो यवतमाळ जिल्हा आमचा विदर्भात नाही तर पूर्ण याच्यामध्ये देशात गाजलेला आहे की शेतकऱ्याची आत्महत्या होतो म्हणून, परंतु आम्हाला कुठेतरी बदलून आत्महत्या न करता त्याच्यासाठी आपण चांगल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे आणि नाविन्यमय प्रयोग करून आपण शेतामध्ये माल पिकवून आम्ही रस्त्यावर येऊन विकल्याशिवाय आमची प्रगती होणार नाही, हेच मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि चॅनलवाल्यांनी सुद्धा आमची या ठिकाणी येऊन मुलाखत घेतली, त्याचीसुद्धा प्रसिद्धी त्यांनी करत आहेत, त्याबद्दल त्यांचेसुद्धा खूप खूप मी आभार मानतो. धन्यवाद.